खर तर मला सकाळी साडे दहा वाजता मी निघणार होते हेलीपॅड कडे म्हणजे विमानतळावरूनच हेलिकॉप्टर चेकअप होणार होतं तो मला कळवण्यात आलं की जे हेलिकॉप्टर मी काल वापरत होते त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड आहे म्हणजे कालही असं वाटलं थोडं जुनं हेलिकॉप्टर होतं ते आणि त्याच्यात काही बिघाड आहे आता मी काय बिघाड आहे वगैरे टेक्निकल डिटेल्स मध्ये गेले नाही आणि मग त्यांनी मला सांगितलं की ते दुसरं हेलिकॉप्टर मला पाठवत आहेत तिकडच्याही लोकांशी मी बोलले सभा रद्द करणं शक्य नव्हतं लोक वाट बघायला तयार आहेत आणि खरंच आहे की आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहायला पाहिजे त्यांच्या सभा घेऊन त्यांना ऊर्जा दिली पाहिजे त्यांना ताकद दिली पाहिजे आज दाराशिवाय ताकद होता आणि पहिली बातमी अशी आहे की सकाळी <सलों> लेट होतो काय नाही <सलों> खर तर मला सकाळी साडे दहा वाजता मी निघणार होते हेलिपॅड कडे म्हणजे विमानतळावरूनच हेलिकॉप्टर चेकअप होणार होतं तर मला कळवण्यात आलं की जे हेलिकॉप्टर मी काल वापरत होते त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड आहे म्हणजे कालही असं वाटलं थोडं जुनं हेलिकॉप्टर होतं ते आणि त्याच्यात काही बिघाडे आता मी काय बिघाडे वगैरे टेक्निकल डिटेल्स मध्ये गेले नाही आणि मग त्यांनी मला सांगितलं की ते, ते दुसरं हेलिकॉप्टर मला पाठवते तर तेही हेलिकॉप्टर पाठवायला थोडा विलंब झाला नाही तर मी बायकार जाऊन पहिली सभा तरी केली असती तिकडच्याही लोकांशी मी बोलले सभा रद्द करणं शक्य नव्हतं हो लोक वाट बघायला तयार आहेत आणि खरंच आहे की आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहायला पाहिजे त्यांच्या सभा घेऊन त्यांना ऊर्जा दिली पाहिजे त्यांना ताकद दिली पाहिजे तर चालले सभेला लेट झालाय दोन तास पण ठीक आहे रुग्ण वाट बघायला तयार आहेत काल तुम्ही वक्तव्य केलं की फिरते आणि आईने देव पाण्यात दे दे ते म्हणजे लिटरी देव पाण्यात ठेवले म्हणण्याचा अर्थ असा आहे की माझी आई सतत प्लॅन झाली का टेक ऑफ झाली का कारण शेवटी एवढी मोठी दुर्घटना जी झाली आहे ना त्याच्यामुळे सगळ्यांचे मन आदरलेले आहेत किंवा एक टेन्शन लोकांच्या मनामध्ये आहे असंख्य कार्यकर्ते मेसेज करत होते ताई विमान वापरू नका ताई हेलिकॉप्टर वापरू नका पण आता त्याला पर्याय नाहीये आम्हाला जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचायचं आहे तर कोणी काही काळजी करायचं कारण नाही मी मध्ये बसायच्या आधीच त्यांनी क्लिअर केलं होतं की के हेलिकॉप्टर मध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि बदलावं लागेल तर त्यामुळे काही काळजी करण्याचं तरी कारण नाही आणि काम तर चालतच राहणार चरेवेती चरेवेती चर्या व्यती आम्हाला काम करत राहावं लागत हो तू दौरा रद्द नाही होणार काही झालं तरी दौरा पिकाशी एखाद्या शेवटच्या दोन सभा रद्द होतील तर अंतर खूप आहे मी पोहचू नाही शकणार बायकार देखील अशी एखादी मोठी घटना घडते त्यावेळेस खाली डॉक्टर असेल तेव्हा असेल लँड करत असताना काळजी वाटते भीती वाटते किंवा काही मनात काय असते आता काल मी त्यानंतर पहिल्यांदा आले खर सांगू का जेव्हापासून अजित अजितदादांचा अपघात झालाय निधन झालाय तेव्हापासून मी ते क्षणोक्षण हाच विचार करत असेल करते की त्या सर्वांवर जे विमानात होते त्या लोकांना त्यावेळी काय वाटत असेल त्यांनी किती भयानक ती भीती किंवा यातना किंवा ते भय अनुभवलं असेल माझा स्वभाव आहे तो जास्त त्या खोलात जाऊन विचार करत होते फार आमच्या घरात सर्वजण आम्ही खूप व्यथित आहोत लहानापासून मोठ्यापर्यंत हो पर्यंत आणि मला वाटतं महाराष्ट्रात बरेच लोकांच्या घरी हेच चित्र असेल अत्यंत वाईट वाट वाटेल लोकांना तर नवीन नवीन काही दिवस हे वाटणार आहे भाई सगळ्यांना की अरे काय बाप्प आणि माहीतच नाही ते माहीत झालंय असंही होऊ शकत तर वाटणं साहजिक आहे पण आता त्याला पर्याय नाही आहे प्रत्येकाला आपलं काम आणि कर्तव्य भाग आहे मला याच काय उत्तर द्यावं खरंच खर आय हॅव नो वर्ड्स एक्सप्रेस तेवढ्या विचारही मला करतायत लाडक्या योजनेला अजित पवारांचं नाव द्यावं असं त्यांचे मुख्यमंत्री नक्कीच याच्यामध्ये ते जे योग्य निर्णय घ्यायचा ते त्यांच्या बाकीशा दे संजय राऊतांनी असं पण म्हटलंय की आजितदाचा मृत्यू हा आहे माहिती लोकांना मिळाली पाहिजे समजा त्यांनी असं म्हणलंय मी काय म्हणायचं माझं काय याच्यात औचित्य बोलायचं मी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीच्या वर कॉमेंट करून मीडियाच्या लाईव्ह लाईफवर येते मी माझे मुद्दे घेऊन येते माझे मुद्दे मानते मी दुसऱ्यांच्या मुद्द्यांवर बोलतच नाही हे वीस वर्ष तुम्हाला सवय पाहिजे